भजेपार येथे माजी सरपंचांच्या गोठा व किराणा दुकानाला लागली आग. गोठ्यातील संपूर्ण शेती उपयोगी अवजारे व किराणा दुकानातील सामान जळून झाले राख. तिरोडा तालुक्यातील ग्राम भजेपार येथे गोठ्याला आग लागून गोठ्यातील शेतीपयोगी अवजारे व गोठ्याला लागून असलेल्या किराणा दुकानातील संपूर्ण सामान जळून राख झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर असे की तेरा जूनच्या रात्री पावणे अकरा वाजता दरम्यान भजेपार येथील माजी सरपंच भूमेश्वरीताई खडकसिंगजी अंबुले यांच्या गोठ्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीमध्ये त्यांच्या गोठ्यात ठेवलेल्या जनावरांचा चारा व शेतीपयोगी अवजारे, नांगर, वखर, दतार, बैलबंडी सर्व तसेच गोठ्याला लागून असलेल्या किराणा दुकानामधील संपूर्ण सामान जळून राख झाले. शॉर्ट सर्किटमुळे गोठ्याला आग लागल्याचा अंदाज आहे. आग लागल्याचे कळताच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. नगर परिषद तिरोडा येथून व अदानी येथून अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या व गावकऱ्यांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले. जवळपास दोन तास चाललेल्या या अग्नितांडवात अंबुले यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीलाच शेतीच्या मशागतीचे उपयोगी साहित्य व किराणा दुकानातील सामान जळून राख झाले आहे. यात अंबुले यांचे जवळपास सहा लक्ष रुपयांचे नुकसान झाले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. याबाबत सविस्तर माहिती बिहारी लालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली.
मी भुमेश्वरी खडकसिंग अंबुले, माजी सरपंच, भजेपार येथील रहिवासी असून माझ्या कोठ्याला आणि फाटकीला आणि दुकानाच्या इतर सामानाला पावणे अकरा वाजता शॉर्ट सर्किटमुळे छर्रे फेकले, त्यामुळे पूर्ण आग लागली. त्यामध्ये तणस, बैलबंडी, शेतीचे अवजारे, दुकानाचा सामान सर्व जळण्यात आला आणि त्याच्यामध्ये साडे अकरा वाजता अग्निशमनच्या चार गाड्या बोलवण्यात आला. त्याच्यामध्ये ती आग विझवण्यात आली आणि संपूर्ण गावकरी लोकांनीसुद्धा मदत करण्यात आली. त्याच्यामुळे माझ्या कमीत कमी सहा लाखाचा मुद्देमाल होता. सहा लाखाची नुकसान झाली आहे. तरी ही चौकशी करण्यात यावी. एवढा सामान आपला नुकसान झाला तरी शासनाकडून आपल्याला मदत देण्यात यावी.